हिच्यासोबत लग्न करताना असं वाटलं होतं आयुष्याचा कास पठार होईल, पण हिच्यासोबत लग्न केलं आणि माझ्या मेंदूचा कात्रच बोगदा झालाय माहिती का? बघा वकील साहेब, सगळ्या अशा गोष्टी
नाही नाही, पण तुमच्या मिसेस कुठे आहेत?
आहे ना घरात.
बोलवा ना मग त्यांना, मग त्याच्याशिवाय कसं कळेल मला?
नाही नाही, मी नाही आवाज देते ना तिला.
हा, अहो तुम्हालाच आवाज द्या, मी कसा आवाज देऊ? हा नाही, बोलवा.
मी नाही आवाज देत, तुम्ही बोलवा.
अहो बोलवा ना. हो वहिनी, हो वहिनी,
हा, आले का तुम्ही?
हे काय? हो, हे काय म्हणायला लागले? एक मिनिट. हा हां हां,
सॉरी.
हे काय म्हणायला लागलेत
काय म्हणायला लागले ते?
की तुम्हाला दोघांना घटस्फोट घ्यायचा आहे म्हणून?
हो, घ्यायचंच आहे.
बर बर, पण कारण काय त्याला?
म्हणूनच वकील साहेब तुम्हाला बोलवलं इथं.
अहो एक असेल तर सांगणार ना वकील साहेब. एक गोष्ट आहे का
आपण काहीतरी ठोस कारण असेल ना की या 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 कारणामुळे आम्हाला घटस्फोट घ्यायचा म्हणून.
ते
हा
घ्यायचं मग.
ते कारणाचा सोडा वकील साहेब बाजूला, तुम्ही आमचा घटस्फोट करून द्या.
हा,
मला काय सोबत राहणं होत नाही.
आणि मला पण राहिलं काय हौस नाही आली.
तर
मला या माणसाचं ना तोंडच पाहायचं नाही.
आम्हाला काय हौस आहे का तुझं रोज रोज तोंड बघायची?
बस शांत तुम्ही.
हा,
अरे पण काहीतरी कारण असतील ना.
अहो, छोट्या छोट्या गोष्टी नुसतं चिडत राहतात, नुसतं भांडत राहतात.
अहो छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे हिची चुंदरी प्रत्येक गोष्टी तोंड घालते ना माझ्या.
मी नाही तोंड घाली, तुमचं हे नाही. तुमचं काय म्हणते मी, तुझं तुझंच म्हणते आता मी. हे तुझं तोंड आहे ना, तेच मध्ये मध्ये घालतो तू.
ही तर असं वागणे बघा.
वागणं ना माझं नीटच वागणं आहे, तुझंच असं वाकड तिकडं वागणं आहे. मला वाटलं होतं मस्त तू समजूतदार असशील, मस्त समजून घेशील, म्हणून मी लग्न केलं होतं तुझ्याशी. पण मी कुठं मूर्खपणा केला आणि तुझ्याशी लग्न केलं.
अहो काय सांगू वकील साहेब, हिच्यासोबत लग्न करताना असं वाटलं होतं आयुष्याचा कास पठार होईल, पण हिच्यासोबत लग्न केलं आणि माझ्या मेंदूचा कात्रच बोगदा झालाय माहिती का? माझं चुकलं, मीच हाणून घेतो माझ्या तोंडात. हा, तुझ्यासोबत लग्न केलं आणि घरात मी अवदासा घेऊन आलोय माहिती का?
घे आणून. अवदसा ना मी नाही, तूच अवदसा.
हो वकील साहेब, मला काय हिच्या ऐकायचं नाही बरं किरकिर, तुम्ही लवकर घटस्फोट करून टाका.
हो वकील साहेब, मी पण तेच म्हणते, लगेच करून टाका.
ए तुम्ही दोघे जण शांत बसा बरं जरा. हा, दोघे शांत बसा. मगापासून बघतोय तुम्ही ह्यांना बोलतायत, ह्या तुम्हाला बोलतायत. हा बरं, ठोस कारण काही सांगितलं नाही, छोट्या छोट्या गोष्टी तुमच्या या. हा, पण एक गोष्ट लक्षात ठेवा बरं का, मी आज तुम्हाला सांगतोय, एकदा जर का घटस्फोट झाला ना तर तुम्ही दोघं एकमेकांना भेटू शकणार नाहीत. काय हे तुम्ही लक्षात घ्या. थोडंसं शांत राहा. घटस्फोट करायला काही नाही, तुमचा घटस्फोट होऊन जाईल, सगळं होईल, सगळं होईल. कायद्यात तशा तरतुदी पण आहेत, पण लक्षात ठेवा, उद्या तुमचं लग्न होईल, नंतर तुमचंही लग्न होईल, पण लक्षात ही गोष्ट ठेवायला पाहिजे, कुठेही गेलात तरी पळसाला पानं तीनच आहेत, बरोबर आहे का नाही? पण ह्या तुमच्या छोट्या मोठ्या कुरबुरीतनं तुम्ही खरा जगण्यातला आनंद तुम्ही विसरून जातायत. उद्या तुम्हाला एखादी बायको मिळेल हो, आणि ह्यांना एखादा नवरा मिळेल, पण तुम्ही आत्तापर्यंत जगलेले क्षण ते तुम्ही नक्कीच तुम्ही मिस कराल. कारण कसं असतं माहिती आहे का, पहिलं प्रेम माणूस विसरू शकत नाही कधीच. आता या छोट्या छोट्या गोष्टी मगापासून मी तुमचं पाहतोय, छोट्या छोट्या काही तुमच्या दोघांमध्ये चांगले गुण नाहीच आहेत का हो? हा, बरं, तुमच्यात काही चांगले गुण असतील, यांच्यात काही चांगले गुण असतील, तुम्ही ह्या दोन्ही गुणांचा कधी विचार केलाय का? तुम्ही तरी विचार केलाय का? मला सांगा बरं, यांच्यामध्ये कुठला गुण तुम्हाला आवडतो?
माझ्या माहेरचे लोक जर घरी आले ना तर माझ्या आधी ते पुढं पुढं करतात त्यांच्या, आणि त्यांची काळजी घेतात आणि समजून पण घेतात माझ्या काही गोष्टी.
बघा, म्हणजे सगळ्यात जास्त स्त्रीला प्रिय काय असतात? माहेरची मंडळी. आता त्यांची हे काळजी घेतायत, घेतायत का नाही? बरं मला सांगा, यासारख्या म्हणजे फिनफिनच करतात का हो? यांच्यात काहीतरी चांगला गुण असेल ना? हा, का तुम्हाला जेवायला देत नाहीत, का तुम्हाला तुमची काळजी घेत नाहीत, असा काही प्रकार आहे का?
नाही, तसं नाही.
मग यांच्यात चांगला गुण असेल ना? सांगा ना, एखादा तरी गुण चांगला सांगा ना तुम्ही.
वकील साहेब, तिच्या हातच्या भाजीला जी चव आहे ना,
हा. हा,
ती या शहरातल्या कोणत्याच हॉटेलमधल्या भाजीला नाही.
बघा बरं, तुम्ही दोघांना एकमेकांना तुम्ही इतकं सांभाळून घेतात. अरे संसार म्हणजे काय असतो? एकानं पसरवलं दुसऱ्यानं सावरायचं असतं, हा संसार असतो. आणि छोट्या मोठ्या गोष्टी त्या संसारात घडत असतात. कारण कसं आहे माहिती का, भांड्यावर भांडं आदळल्याशिवाय घरात कुणीतरी आहे याची जाणीव पण होत नाही. तुम्ही शांत बसले, ती शांत बसली, तर संसार चालावा कसा? त्यामुळं लक्षात ठेवा, एकमेकातले चांगले गुण शोधा. सगळ्यात महत्वाचं हे. अहो आजकाल आपल्या महाराष्ट्रात काय झालंय मला तेच कळना. चांगल्या गुणांचा वाहवा होईच ना झालाय नवरा बायकोंमध्ये. ह्यानं असं केलं, त्यांना तसं केलं, ही अशी वागली ती, बरं कारण अगदी छोटे छोटे असतात, त्यात काहीच नसतं. कारण तुम्ही दोघे जण नोकरी करतात, छोट्या मोठ्या गोष्टी होतातच, म्हणून काय लगेच इतक्या टोकाला जायचं नसतंय. हे पहा, मी वकील आहे, मला त्याचे पैसे मिळतात, मला काय, मी कधी पण तयार असतो लोकांचे घटस्फोट घडून द्यायला. पण मी हा विचार करतो की संसार करत असताना उद्याही पुन्हा तोच प्रसंग आहे, कारण रस्ता तोच असतो, गाडी तीच असते, प्रवास तोच असतो, फक्त भेटणारी माणसं नवीन असतात. एवढी गोष्ट लक्षात ठेवा. आणि कुठेही गेलात तरी त्या माणसांची जुळवून घेणं हे तुमचंच कर्तव्य असणार आहे. याची जाणीव मी तुम्हाला फक्त करून दिली. बाकी काय, मी तर वकीलच आहे. बरं ठीक आहे, आपण फायनल करू, याच्यावर तुम्ही सह्या करा आणि उद्या मग कोर्टात या, चालेल ना? घ्यायचा ना डिवोर्स? हा, काय करा सही,
तिची घ्या आधी सही.
तुम्ही करा सही आधी.
नाही नाही, मी नाही करणार आधी, तिला करायला सांगा सही.
ठीक आहे बाबा, तुम्ही करा आधी सही. घ्या.
मी नाही करणार, त्यांनाच करायला लाव पहिली, कारण दिवस त्यांनाच पाहिजे होता.
मी कधी म्हणलं मला पाहिजे होता? तूच बोलली होती मला आधी.
तुम्हीच म्हणले, मी नाही म्हणले, तुम्हीच म्हणले होते मला.
त्याच्यामुळे त्यांच्याकडून सही घ्या पहिली.
बरं करा, ठीक आहे, तुम्ही करा.
मी नव्हतो म्हणलो वकील साहेब, तुम्ही ऐका माझं.
हा
तिने ती बोलली होती, तिला तिची सही घ्या आधी.
मी नाही करणार आणि मला डिवोर्स नकोय. त्यांना पाहिजे तर मग ते करतील सही.
तुम्हाला पाहिजे का डिवोर्स? अरे तुमचं दोघांचं एकमेकांचं एवढं प्रेम आहे, मग तुम्ही तुमच्यातल्या चांगल्या गुणांचा उहापोह करा सोडून तुम्ही फक्त काय करतायत माहिती का? मी तुम्हाला सांगू का, तुम्ही फक्त अवगुण शोधतायत एकमेकातले, कारण बाकी तुमचं एकमेकावर इतकं प्रेम आहे ना. एक काम करा, एक सांगू का, एक वडीलकीच्या नात्याने सांगू का, वकील म्हणून सांगत नाही. तुम्ही काय करा, शांत बसा दोघं जण, आता स्वतःच्या चांगल्या गुणाचा विचार करा आणि कुठेतरी 8 दिवस फिरायला जा काय, आणि एकमेकांना समजून घ्या आणि आपलं काय बरोबर आहे यापेक्षा तुम्ही तुमचं काय चुकलं याचा शोध घ्या आणि त्याचबरोबर तुम्ही सुद्धा तोच विचार करा की माझं काय चुकलंय, आणि दोघांनी एकमेकात समेट घडवा, बसा. कारण कसं असतं माहिती का, वादाचं कारण संवाद असतो. तुमच्यात नेमका संवादाचाच अभाव आहे. बघा, पटलं तर हो म्हणा, नाहीतर सोडून द्या.
वकील साहेब, तसं तर मला डिवोर्स द्यायचाच नाहीये, कारण माझं त्यांच्यावर खरंच खूप प्रेम आहे हो.
हा बघा, आहे का नाही प्रेम? बरं चला, मी काय बोलत बसलोय, मला अजून एका घरी जाऊन लाईट लावून यायचं आहे, असाच एक. <laughs> सुखानं संसार करा.